दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रुप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेवालाल नगर शालेय शिक्षण समितीचे गावचे युवा नेतृत्व असलेले रेवणसिद्ध श्रीमंत शिंगडगाव तर शबनमतबू अब्दुल शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी शेंडगे यांच्या हस्ते नूतन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध श्रीमंत शिंगडगाव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंद्रुप ग्रामपंचायत सदस्य सुधाकर मालक कोरे, बिळानी शेंडगे, सुमित्रा चव्हाण, प्रमोद शिंदे, बाबूराव कोकरे, प्रियांका तिवारी, बीबी फातिमा नदाफ, उमाजी राठोड, रेखा राठोड, रुपाली येवले, प्रतिभा शिंदे, स्नेहल पवार, सृजन वनमाने, मुख्याध्यापिका प्रतिभा शिंदे यांच्यासह मंद्रुप ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली येवले यांनी केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.